काही दिवसापूर्वीपासून जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मराठ्यांच्या रिझर्वेशनसाठी उपोषण सुरू केलेल्या बातम्या सुरू झालेल्या आहेत. मराठे हे मूलतः कुणबीच आहेत असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. ही बाब मी मागच्या वीस पंचवीस वर्षापासून बोलत आहे, कारण जे मराठे आहेत ते समाजशास्त्रीय दृष्ट्या कुणबीच आहेत ही गोष्ट सर्वसिद्ध आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कुणब्यांनी मराठा म्हणणं सुरू केलं तेव्हापासूनच मराठा शब्द अस्तित्वात आला. मुसलमानांच्या किंवा मुघलांच्या माध्यमातून मराठी बोलणाऱ्या माणसांना मराठा किंवा मराठी म्हटलं जायचं, त्यामधून हा शब्द निर्माण झाला असं बहुतेक लोकांचं म्हणणं आहे. तेव्हा हा शब्द उचलून पश्चिम महाराष्ट्रातील कुणब्यांनी स्वतःला मराठा म्हणून सुरू केलेला आहे. तेव्हा मराठा हे मूळचे कुणबीच आहेत ही गोष्ट सिद्ध होते. ग्रामीण भागामध्ये ज्यांना आपण मराठा म्हणतो, मी ग्रामीण भागातील रहिवासी असल्यामुळे सांगतो, जे मराठा लोक आहेत त्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस खालावत आहे, कारण त्यांच्याजवळ जी काही जमीन जुमला होता तो मुलाबाळामध्ये वाटणी झाल्यामुळे, समजा एखाद्याकडे नऊ दहा एकर जमीन होती तर त्यांच्या घरामध्ये तीन मुलं जन्माला आली तर ती तीन तीन एकरामध्ये गेली, आणि पुन्हा त्यांच्या घरामध्ये मुलांच्या घरामध्ये मुलं जन्माला आली तर ती एक एक एकर होते. तेव्हा त्यांच्यामध्ये अशी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा मराठ्यांना निश्चितपणे कुणब्यांच्या नावावर रिझर्वेशन द्यायला आमचा पाठिंबा आहे. ही गोष्ट आम्ही दीर्घकाळापासून बोलत आहे. पण असं केल्यामुळे ओबीसींचं नुकसान होते असं बीजेपीचे लोक ओबीसींच्या लोकांमध्ये भरवतात, ओबीसींच्या लोकांना मराठ्यांच्या विरोधामध्ये उठून उभं करतात आणि मग उठून उभं केलेल्या ओबीसींचा वापर आपल्या राजकारणासाठी महाराष्ट्रामध्ये बीजेपीचे ब्राह्मण लोक करतात. त्यामधूनच बीजेपी महाराष्ट्रामध्ये मजबूत झालेली आहे असं दिसून येते.
तेव्हा ओबीसीच्या लोकांनी सुद्धा मराठ्यांच्या विरोधातील प्रतिक्रियेमुळे आपला वापर होतो ही गोष्ट बारीक आहे आणि ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. जोपर्यंत ओबीसीचे लोक ही बाब समजून घेत नाही तोपर्यंत बीजेपीचे लोक, ब्राह्मण लोक त्यांचा वापर करत राहतील आणि ब्राह्मणांचं राजकारण महाराष्ट्रामध्ये मजबूत होईल. ज्यांची संख्या दीड दोन टक्क्यापेक्षा जास्त नाही त्यांचं राजकारण ओबीसीच्या बळावर मजबूत झालेलं आहे. राज्यसत्तेवर त्यांनी नियंत्रण प्रस्थापित केलेलं आहे, परंतु त्यामुळे ओबीसीच्या लोकांचा फार फायदा झाला असं कुठेही दिसून येत नाही. या सर्व बाबीचा बारकाव्यानं ओबीसीच्या लोकांनी विचार केला पाहिजे आणि आपल्या हक्क आणि अधिकाराच्या बाबतीमध्ये सतर्क राहिलं पाहिजे. आम्ही काही ओबीसीच्या वाट्याचं मराठ्यांना रिझर्वेशन देण्यात यावं या मताशी सहमत नाही आहोत. मराठा हा मूलतः कुणबी असल्यामुळे त्यांना ओबीसीच्या लिस्टमध्ये सहभागी करण्यात यावं आणि सोशल कॅटेगरायझेशन करून एबीसीडी बनवून जर हे रिझर्वेशन देण्यात आलं तर ओबीसींचं नुकसान होणार नाही आणि मराठ्यांना कुणब्यामध्ये दिलेल्या आरक्षणामुळे मराठ्यांचंही नुकसान होणार नाही, त्यांचाही फायदा होईल, ओबीसींचाही फायदा होईल. परंतु यामधून दीड दोन टक्के असलेल्या ब्राह्मणांचं मात्र नुकसान होईल आणि प्रशासनावरील ब्राह्मणांचं नियंत्रण कमजोर करता येईल. ही बाब समजून घेणं फार आवश्यक आहे. या एवढ्यासाठीच मी ही भूमिका या ठिकाणी मांडत आहे. यावर सर्व ओबीसीच्या लोकांनी आणि सर्व महाराष्ट्रातील लोकांनी गांभीर्याने विचार करावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.